नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गाईला भाकरी पोळी खाऊ घातल्याने पुण्य लाभते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गाईला अनेकदा पवित्र प्राणी म्हणूनही पाहिले जाते. गाय दुधासाठी पाळली जाते. हिंदू धर्मात भारतीय गाईला गोमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. याच गाईला भाकरी पोळी खाऊ घातल्याने काय फायदे होतात तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, जर तुम्ही भाकरीमध्ये गूळ मिसळून गाईला खायला घातले तर ती तुमचे वाईट शक्तीपासून रक्षण करते आणि तुम्हाला अनेक फायदे देते आणि तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. परंतु तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की जर तुम्ही बसलेल्या गाईला भाकरी आणि गूळ दिला तर तो अधिक फलदायी होईल अशी मान्यता आहे. मित्रो, जर तुम्ही मंगळवारी गाईला भाकरी आणि गूळ अनोळखी पद्धतीने खाऊ घातलात तर तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर ती तुमच्या कुटुंबातील मुलांना आणि येणाऱ्या पिढ्यांना आनंद आणि अनेक फायदे आणि चांगले गुण देते. मित्रो, जर तुम्ही नियमितपणे गाईला खायला दिले आणि तिची सेवा केली तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा विकास होतो. एवढेच नाही तर असे मानले जाते की जे गाईला भाकरी किंवा पोळी खाऊ घालतात त्यांना पिढ्यानपिढ्या त्यांची प्रगती होते किंवा ते विकसित होतात. याचा अर्थ सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा त्यांच्याकडे येत राहतात. त्यामुळे तुम्हालाही प्रगती करायची असेल, जर तुमची प्रगती होत नसेल तर तुम्ही गाईला रोज पोळी भाकरी खाऊ घालू शकता. मित्रो, जर तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असतील म्हणून जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमचे ग्रह शुभ फळ देऊ लागतील. अनेक लोक त्यांच्या ग्रहांना अनुकूल बनवण्यासाठी गाईला पोळी भाकरी खाऊ घालतात. एवढेच नव्हे तर गाईला भाकरी खाऊ घातल्याने तुमची नकारात्मक ऊर्जाही निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर तुम्हाला तुमचे मन शांत करायचे असेल आणि शांततेचा आनंद घ्यायचा असेल तर गाईला भाकरी द्यायला विसरू नका. तर मित्रो, ही होती गाईला पोळी भाकरी खाऊ घातल्याने कोणत्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.